रतनांचे दिवे माणिकांच्या वाती, हिरे या मोती ज्योती, जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी. नो चला, सगळ्या मैत्रिणी तुमची वाट बघतायत की तुम्ही काहीतरी खेळ खेळून दाखवणार आहे. पण बघा, खेळ खेळताना आपल्याला वेळेचं भानही राखायचंय बरं. पंधरा मिनिटात आपले खेळ सगळे पूर्ण करूया. फुगडीची सुरुवात करू दंड फुगडीने. दंड फुगडी दंडाची दंडाची, दंड फुगडी दंडाची दंडाची, सखीला आवड श्रीखंडाची श्रीखंडाची. फु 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 फु. जात्याची फुगडी. भरभर जातं फिरतं कसं, फिरतं कसं, भरभर फिरतं कसं, ढळतं कसं. फु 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 फु. फुगडी खेळू दुपारी दुपारी, फुगडी खेळू दुपारी दुपारी, ही तर फुगडी सुपारी सुपारी, सुपारी बाई सुपारी. फु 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 फु. ऐस पैस पसरलं केळीचं पान बाई केळीचं पान, फुलपाखरू आमचं कसं दिसत किती छान बघा, दिसत किती छान. ऐस पैस पसरलं केळीचं पान बाई केळीचं पान, पाखरू बाई दिसत किती छान, दिसत किती छान.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
फु, फु. तवा गरा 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 गरा, भिंगरी ग भिंगरी ग मी भिंगरी ग भिंगरी ग भिंग मी भिंगरी ग. गर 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 गर. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. बघा, आपला देश हा कृषीप्रधान देश आहे आणि आज जागतिक पर्यावरण दिन आहे. मैत्रिणींनो, एकदा जोरदार टाळ्या वाजवा आपल्या कृषीप्रधान देशासाठी. बस फुगडी बस फुगडी पाय लंगडी, बस फुगडी पाय लंगडी, बस फुगडी पाय लंगडी, बस फुगडी पाय लंगडी. फु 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 फु. वटकणा चौघी जणी सुना, पाणी द्या ग त्यांना, पाण्यात माती नंदेच्या हाती, खोबऱ्याची वाटी खोबऱ्याची वाटी जळाली, नणंद माझी पळाली.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या.
फु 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 फु. आला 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 आलं गाठोड आलं, आला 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 आलं गाठोड आलं, गाठोड्यात दडलंय काय, गाठोड्यात दडलंय काय, हे ना तुमचाच नात आणि आमच्या प्रेमाचं नात.
थोडं पुढे येऊन सादरीकरण करा. पुढे सादरीकरण.
आलं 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 आलं. हा हा हा. का ग मैत्रिणींनो, दमल्यात का सगळ्या?